नमस्कार, मी Dr Kshitija, Dr Kshitija simple आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्या शरीराचं धारण करणारे आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितलेले त्रिदोष, तीन दोष, वात, पित्त आणि कफ, यामध्ये वात हा सर्वात प्रमुख प्रधान असा सांगितलेला आहे. म्हणूनच तुमची जर का वात प्रकृती असेल किंवा शरीरामध्ये वातदोष वाढलेला असेल तर त्याचे सर्वात जास्त 80 आजार होण्याचा धोका हा वाढतो. म्हणूनच हे म्हणजे तुमची वात प्रकृती असेल तर त्याची लक्षणं कमी करण्यासाठी किंवा वाताचा कुठलाही आजार आहे त्याची सुरुवात आहे किंवा बऱ्याच दिवसांपासून तुम्ही उपचार घेताय तर फक्त औषधींवर अवलंबून न राहता हा वात कमी करण्यासाठी आहार खूप महत्त्वाचा ठरतो. म्हणूनच आजच्या या भागामध्ये आपल्या शरीरामध्ये वातदोष वाढलेला आहे हे नेमकं ओळखायचं कसं, लक्षणं काय दिसतात, त्यासाठी आहार कसा असावा, नेमकं काय खावं आणि काय टाळावं आणि 5 सुपरफूड्स जे वात कमी करण्यासाठी खूप मदत करतील, अर्थातच आपल्या सर्वांच्या किचनमध्ये सहज उपलब्ध असतील, सर्वांना घेता येतील, ते कोणते आहेत, कसे घ्यायचे हे देखील व्हिडिओच्या शेवटी नक्कीच पाहूयात. पण त्याआधी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर वाताचे गुण नेमके काय आहेत, तो वाढतो कशामुळे, वाढलेला आहे कसं ओळखायचं, त्याची लक्षणं काय आहेत, त्यासाठीची ट्रीटमेंट, याचा सविस्तर असा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आधीच उपलब्ध आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ देखील एकदा नक्की पहा. वाताचा पूर्ण जो अंदाज आहे तो तुम्हाला नक्कीच येईल. आणि थोडक्यामध्ये जर का सांगायचं झालं तर वात वाढलेला आहे कसं ओळखाल, तर अग्नी जो आहे तो विषम असतो, म्हणजे त्या व्यक्तीला कधी कडकडून भूक लागते तर कधी भूकच नसते. आणि दुसरं महत्त्वाचं लक्षण म्हणजे की कोरडेपणा, वाताचा वृक्षगुण सांगितलेला आहे, कोरडा आहे तो, त्यामुळेच त्या व्यक्तीचे जी त्वचा आहे, केस, नख हे कोरडे असतात, ओठ किंवा त्वचा असेल, टाचा यांना कायम भेगा पडलेल्या असतात. यासोबतच अतिशय सविस्तर जे सांगितलेलं आहे, सूत्र आलेलं आहे, कार्श कार्शोष्ण कामित्व कंपानाह शकृतग्रहाण बल निद्रा इंद्रिय भ्रंश प्रलाप भ्रमदीनता. कार्श म्हणजे व्यक्ती याच्या खूप बारीक असते, कार्ष्ण्य म्हणजे त्वचा काळवंडलेली असते, उष्ण कामित्व म्हणजे उष्ण गरम पदार्थांची इच्छा होत असते किंवा असे जी लक्षणं सांगितलेली आहेत यामध्ये स्लाइडमध्ये तुम्हाला प्रत्येक याचं जे सविस्तर वर्णन आहे ते दिसेल. मागच्या ज्या व्हिडिओमध्ये आपण याचं सविस्तर वर्णन केलेलं आहे. यासोबतच आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की शूलम नास्ति विना वातम, म्हणजे शरीरामध्ये तुम्हाला कुठेही वेदना होत असेल तर ती वाताशिवाय असू शकत नाही. म्हणजे बऱ्याच जणांची तक्रार असते आजकाल की कधी डोकं दुखतंय, कधी डावा हात दुखतोय, कधी कुठला पाय दुखतोय, कधी पोटामध्ये दुखतोय, तर हे वारंवारचं जे दुखणं आहे तर हे वातामुळेच असतं. आता काय खाऊ नये किंवा कशामुळे वात हा जास्त प्रमाणामध्ये वाढतो, तर आयुर्वेद शास्त्रामध्ये वात वाढवण्यासाठी सर्वात जास्त म्हणजे वात वाढवणारा पदार्थ जो सांगितलेला आहे तो म्हणजेच कलाय, म्हणजेच वाटाणा किंवा हिरवे मटार. वाताचा कुठलाही त्रास असेल तर किमान महिन्या 2 महिन्यासाठी तुम्ही याचं सेवन आहे पूर्णपणे बंद केलं पाहिजे. दुसरं म्हणजेच हरभरा, देशी हरभरे असतील, बेसन, चणा डाळ किंवा छोले, काबुले चणे जे असतात किंवा कच्ची मोड आलेली कडधान्य तुम्ही ती शिजवून जर का खाल्लीत तर त्याच्याने फारसा त्रास होणार नाही. परंतु कच्ची खात असाल तर त्याच्याने अर्थातच पोटातील वात म्हणजेच गॅसेस ज्याला आपण साध्या भाषेमध्ये म्हणतो ते वाढणार आहे. दुसरं म्हणजे की वात हा थंड गुणाचा असतो, तर थंड पदार्थ म्हणजे बऱ्याच वेळा बनवून ठेवलेले पदार्थ, फ्रीजमधले पदार्थ किंवा फ्रीजमधलं पाणी असेल किंवा कोल्ड्रिंक्सचं वारंवार सेवन करणं, आईस्क्रीम हे जे पदार्थ आहेत ते म्हणजे बऱ्याचदा कसं होतं की पोटामध्ये गॅसेस काही जणांना वारंवार होत असतात, तर अशा वेळेला इनो किंवा स्प्राईट अशा सोडा वगैरे या गोष्टी घेतल्या जातात, परंतु या थंड गुणाच्या असतात. तात्पुरत्या स्वरूपामध्ये तुम्हाला आराम मिळाल्यासारखा वाटेल, परंतु या थंड गुणामुळे जो पोटातील गॅस आहे, वात आहे, तो अजूनच जास्त वाढतो, त्यामुळे याचा त्रास तुम्हाला वारंवार होत राहणार आहे. त्यामुळे हे परमनंट सोल्युशन नाही आहे. आणि तिसरं म्हणजे की बऱ्याच काळ उपाशी राहणं, लंघन, उपवास ज्याला म्हटलं जातं, तर याच्यामुळे सुद्धा वात वाढतो. आणि उपाशी राहून सतत जर का तुम्ही चहा, कॉफी यांचं सेवन करत असाल तर त्यामुळे सुद्धा शरीरामध्ये प्रचंड ड्रायनेस येतो आणि वात देखील वाढतो. पोहे हे सुद्धा अतिशय रुक्ष कोरड्या गुणाचे आहेत, त्यामुळे वाताचा त्रास असेल तर ते आहारामध्ये खूप कमी प्रमाणात कधीतरी किंवा शक्य असेल तर टाळा. वात कमी करण्यासाठी नेमकं काय खावं, तर वाताचे जे गुण सांगितलेले आहेत त्याच्या विरुद्ध गुणाचे जे अन्नपदार्थ आहेत त्याचं सेवन करायचं. वाताचे गुण काय सांगितलेले आहेत तर तत्र वृक्ष लघु शीत खर सूक्ष्म चल अनिलहा, अनिल म्हणजेच वात. पहिला जो वाताचा मुख्य गुण आहे तो म्हणजेच तो वृक्ष कोरड्या गुणाचा सांगितलेला आहे. आणि म्हणजे त्याच्या विरुद्ध जर का आपल्याला घ्यायचं असेल तर स्निग्ध गुण म्हणजेच आपल्या आहारातलं जे तेल आणि तूप आहे ते म्हणजे तळलेले पदार्थ नाहीत खायचे, पण आजकाल बऱ्याचदा म्हणजे zero oil cooking, oil free cooking, वजन वाढतंय, कोलेस्ट्रॉल वाढतंय म्हणून आहारातलं तेल आणि तूप हे पूर्णपणे बंद केलं जातं. परंतु आपण ज्या वातावरणामध्ये राहतो तर तिथे आपल्या म्हणजे आतड्यांना पचनासाठी, पचन म्हणजे काय तर आपण जे खाल्लेलं अन्न आहे ते त्याचं पचन होणं म्हणजे जठरामधून लहान आतडे, लहान आतड्यातून मोठ्या आतड्यांमध्ये जाणं आणि हे पुढे पुढे ढकललं जाण्यासाठी आतड्यांना वंगणाची आवश्यकता असते आणि हालचाल व्यवस्थित व्हावी म्हणून सांध्यांना देखील वंगणाची गरज असते. हे जे वंगण आहे हे आपल्या आहारातील तेल आणि तुपातून मिळतं, पण तेल जे आहे ते कोल्ड प्रेस ऑइल ज्याला म्हटलं जातं, लाकडी घाण्याचं, त्यामध्ये शेंगदाणा, सूर्यफूल किंवा करडईचं तेल किंवा जवसापासून काढलेलं तेल असेल किंवा कुठलीही जी तेलं आहेत तर त्यामध्ये स्निग्धता असते आणि ती वाताला कंट्रोल करण्यासाठी खूप मदत करतात. परंतु हे जे तेल आहे हे आपण भाज्यांमध्ये तर थोड्याफार प्रमाणात वापरतोच, परंतु कच्चं तेल आपल्या आहारामध्ये असणं जे म्हणजे आपले पूर्वज आजी आजोबा वगैरे घ्यायचे की चटण्या आहेत, म्हणजे जवसाची चटणी, कारळाची चटणी, तर अशावर किंवा डाळीवर कच्चं तेल टाकणं किंवा भाजी बनवली आणि त्यानंतर घेताना त्यामध्ये अर्धा ते 1 चमचा कच्चं तेल असं जर का घेतलं तर त्यामुळे वात कमी होण्यासाठी खूप मदत मिळते. आणि तूप हे एकतर देशी गाईचं किंवा मग ते साजूक तूप घरच्या घरी विरजणं टाकून जे बनवलेलं असतं त्याच्याने कोलेस्ट्रॉल वगैरे वाढत नाही. तुमचे केस असतील किंवा सांधे किंवा पोटामध्ये सतत गॅसेस होत आहेत, पचनाच्या तक्रारी आहेत, तर यासुद्धा नक्कीच याच्या सेवनाने कमी होतात. आणि अजून नैसर्गिक तेल जे आपल्याला मिळवायचं आहे तर ते ड्रायफ्रूट्समधून, म्हणजे आपण जे बदामाला तर वाताम असा शब्द आयुर्वेदामध्ये वापरलेला आहे, म्हणजे त्याच्या सेवनाने वात हा खूप चांगल्या प्रकारे कमी होतो. रात्रभर भिजवलेले 4 बदाम सकाळी जर का तुम्ही सोलून खाल्ले तर ते देखील खूप जास्त वातासाठी मदत करतात. त्यासोबतच तीळ, अर्धा मूठ तीळ जे आहेत ते म्हणजे जेव्हा पावसाळा हिवाळा आहे तर अशा वेळेला देशी तीळ भाजून रोजच्या रोज खाल्ले तर त्यातून तुम्हाला कॅल्शियम पण मिळेल आणि वात कमी होण्यासाठी सुद्धा मदत होईल. दह्याला देखील वातजीत असा शब्द आलेला आहे, म्हणजे तो देखील वात कमी करतो, परंतु दही हे ताजं फ्रीजमध्ये न ठेवलेलं, घरच्या घरी बनवलेलं, फारसं आंबट नसलेलं असावं. 1 चमचाभर रोजच्या आहारामध्ये जर का तुम्ही दुपारच्या वेळेला घेत असाल तर ते देखील वातासाठी आणि तुमच्या पोटामध्ये जे चांगले बॅक्टेरिया आहेत ते देखील यामुळे वाताचा गुण आहे तो म्हणजे तो थंड शीत गुणाचा आहे, त्यामुळे त्याविरुद्ध उष्ण गुणाचे पदार्थ, गरम गुणाचे पदार्थ किंवा नेहमी ताजं ताजं जे बनवलेलं आहे, गरम गरम असं जे जेवण आहे तेच घ्यायचं आहे.
मिळतात.
त्यासोबतच थोडेसे मसाल्याचे पदार्थ जे उष्ण गुणाचे आहेत, लवंग, मिरी, म्हणजे तुम्हाला पित्ताचा त्रास नसेल तरच अर्थात हे आपण आहारामध्ये समाविष्ट करू शकतो. आलं आहे, लसूण आहे. धान्यांमध्ये शक्यतो जुनी धान्य जी आहेत ती वापरावीत, ती पचायला देखील हलकी जातात आणि शरीरामध्ये हलकेपणा म्हणजे डायबिटीस होऊ नये म्हणून किंवा BP कंट्रोलमध्ये राहावा, वजन नियंत्रणात राहावं यासाठी सुद्धा ही जी जुनी धान्य आहेत, पूर्वीचे आपले जे पूर्वज आहेत ते बघा नेहमी जुनी धान्य वापरली जायची, म्हणजे मागच्या वर्षीचं जे धान्य आहे ते यावर्षी खाण्यामध्ये असायचं. आजकाल सुद्धा तुम्हाला जर का तुम्ही थोडंसं प्रयत्न केलात तर नक्कीच असं जुनं धान्य जे आहे ते मिळू शकतं. त्यामध्ये तुम्ही बाजरी आहे, ज्वारी आहे, तांदूळ आहेत किंवा म्हणजे गहू. जर का तुम्हाला म्हणजे खूप वजन कमी झालेलं आहे, वजन वाढवायचं आहे, खूप कडकडून भूक लागते, पचन व्यवस्थित आहे, तर अशा वेळेला तुम्ही गव्हाचे जे पदार्थ आहेत ते सुद्धा नक्कीच आहारामध्ये घेऊ शकता. भाज्यांमध्ये कोबी, फ्लावर आणि बटाटा हे पोटात गॅसेस होण्यासाठी जास्त कारणीभूत ठरतात. त्यामुळे हे जर का तुम्हाला खूपच जास्त त्रास असेल वाताचा तर पूर्णपणे टाळावेत किंवा कमीत कमी प्रमाणामध्ये खावेत. बाकी सर्व ज्या भाज्या आहेत त्या व्यवस्थित शिजवून त्याला तेलाची, हिंग आणि जिऱ्याची जर का व्यवस्थित फोडणी तुम्ही दिलीत तर त्या फारशा वात वाढवणार नाहीत. आणि 5 सुपर फूड्समध्ये सगळ्यात पहिलं जे आहे ते म्हणजेच शेवगा, मोरिंगा असं ज्याला म्हटलं जातं. म्हणजे शेवग्याच्या शेंगाची तर भाजी उपयुक्त आहेच, उष्ण आहे, वात कमी करायला मदत करते, कॅल्शियमचा चांगला सोर्स आहे. परंतु त्याच्या पाल्याची जी भाजी आहे ती सुद्धा वातासाठी, संधिवाताचा वगैरे कुठलाही त्रास आहे तर ती आवर्जून आठवड्यातून एकदा तरी आहारामध्ये समाविष्ट कराच. दुसरं जे आहे ते म्हणजेच लसूण. देशी लसूण पाहिजे आपल्याला. सलग 21 दिवस सकाळी उपाशीपोटी 1 ते 2 कुड्या जास्तीत जास्त सोलून कच्च्या लसणाच्या आपल्याला उपाशीपोटी खायच्या आहेत. त्यानंतर अर्धा तास दुसरं काहीही खायचं प्यायचं नाही. याच्याने सुद्धा वाताचे जे काही त्रास आहेत त्यामध्ये खूप चांगला आराम मिळतो. म्हणजे ॲलर्जी वगैरे, सर्दी आहे तर ती सुद्धा याच्याने कमी येते, कारण उष्ण हा लसूण जो आहे तो उष्ण आणि वातशामक सांगितलेला आहे, कारण तो स्निग्ध देखील आहे. तिसरं म्हणजेच ओवा. प्रत्येक जेवणानंतर जर का थोडासा ओवा जो आहे, कच्चा ओवा चावून खाण्याची सवय जर का तुम्हाला लागली आणि वरून थोडंसं गरम पाणी प्यायलात तर आपल्या पोटामध्ये प्रमुखतः पक्वाशयामध्ये वाताचं स्थान सांगितलेलं आहे, तर तिथला जो वायू आहे, गॅस आहे, तो वेळच्या वेळीच बाहेर काढला जातो आणि पुढचे जे त्रास आहेत ते नक्कीच आपण थांबवू शकतो. किंवा ओव्याचा काढा देखील घेतलात, गरम गरम चहा जसं पितो तरी देखील फायदा होईल. आणि चौथं म्हणजेच हिंग. फोडणीमध्ये प्रत्येक हिंगाचा वापर, हिंग हा वेदना आणि सूज शरीरामध्ये कुठेही असेल तर ती सुद्धा कमी करणारा, पचनासाठी मदत करणारा सांगितलेला आहे. त्यामुळे आवर्जून हिंग देखील वापरावा. आणि पाचवं म्हणजेच बाजरी, ही सुद्धा उष्ण गुणाची आहे, वात कमी करायला मदत करते, पण थोडीशी रुक्ष आहे, कोरडी आहे, त्यामुळे नेहमी तूप लावून किंवा त्यामध्ये 2 लसणाच्या कुड्या ठेचून टाकूनच या भाकरीचं सेवन करावं. तर अशा पद्धतीचा आहार जर का तुम्ही सेवन केला तर नक्कीच वाताचे जे काही त्रास आहेत ते आपण कमी करू शकतो. औषधापेक्षाही आहार महत्त्वाचा ठरतो आणि त्यामुळेच आजची माहिती जर का तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि अजून असेच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी लगेचच खाली जे सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे ते प्रेस करून शेजारी घंटीच्या बटनावरही प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.